आपल्यासोबत कर्नल Abhay Patwardhan सर आहे. सर, ज्या प्रकारे सतत सीमेवर पाकिस्तानकडनं वारंवार कुरघोडी केली जात आहे, ड्रोननी हल्ला केल्याचा प्रयत्न होत आहे, सोबतच मिसाईल देखील वापरली जात आहे, विमान म्हणजे लडाखू विमानाने देखील यामध्ये हल्ला केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीतच या संपूर्ण परिस्थितीबद्दल तुम्हाला काय वाटतं की आपण आता कुठेतरी युद्धाच्या दिशेने वाटचाल करत आहे?
हो, आपण युद्धाच्या दिशेने वाटचाल करतो आहे. कालपर्यंत जे होतं ते जमिनीवरचं युद्ध आणि मिसाईल आणि ड्रोनचं युद्ध चालू होतं. आज प्रेस ब्रीफिंगमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की त्यांची विमानं त्यांच्या बॉर्डरच्या आतमधनं त्यांनी आपल्यावर मिसाईल अटॅक केला आणि आपल्याही विमानांनी त्याचं उत्तर त्याच प्रकारे दिलं. ते क्लेम करतात आहेत की त्यांनी सात एअर एअरफील्ड्सला आपल्या नुकसान पोचवलं. त्यांचे तिकडे जुने ते व्हिडिओ दाखवतात आहेत. आपल्याही लोकांनी सांगितलं की आपण तिथे त्यांच्या सहा विमानांना सहा एअरपोर्ट्सला नुकसान पोचवलेलं आहे. पण मुख्य म्हणजे त्यांनी जे केलं ते ते छोट्या विमानतळावर केलं. आपण जे केलं ते लाहोरमध्ये केलं, रावलपिंडीमध्ये केलं, कराचीमध्ये केलं, झांजमध्ये केलं, सियालकोटमध्ये केलं. त्याच्यामुळे आपले जे होते ते इम्पॉर्टंट एअरफील्ड्स होते जे आपण टार्गेट केले होते. त्यांनी जे टार्गेट केले ते सगळे छोटे एअरफील्ड्स होते जिथे जिथनं फारसा ट्रॅफिक होत नाही आणि ते जरी डिस्ट्रॉय झाले तरी आपल्याला त्याचा फारसा फरक पडणार नाही.
जर का आपण बघितलं तर दिवसेंदिवस जी परिस्थिती आहे ती आणखी चिंताजनक होताना दिसत आहे. आणि यामध्ये महत्त्वाचा विषय की दोन्ही बाजूने म्हणजे आत्ता ज्या प्रकारे अमेरिकेची भूमिका पाहायला मिळते तुम्हाला, असं म्हणतं की अमे अमेरिका ही दुटप्पी भूमिका घेत आहे. एकीकडे म्हणते की आम्ही मध्ये पडणार नाही, दुसरीकडे म्हणतात की चर्चेसाठी तयारी दर्शवत आहे.
नाही, अमेरिकेची दुटप्पी भूमिका आहे असं मी नाही म्हणणार. मी म्हणेन त्यांची व्यापारी भूमिका आहे. जिथनं त्यांना हे मिळतं ते ते लोक त्याप्रमाणे करतात. आता त्यांना जेव्हा वाटलं होतं की आप आपल्याला समर्थन दिलं की त्यांचा फायदा होईल, त्यावेळेला त्यांनी तसं केलं. आणि जेव्हा त्यांना वाटलं की आता हे जर लढाई थांबली तर त्यांचा व्यापारी घाटा होईल. व्यापारी घाटा म्हणजे कसं की आपण त्यांच्याकडनं ड्रोन घेतो, आपण त्यांच्याकडनं ॲम्युनिशन घेतो, ते जर बंद झालं तर काय करायचं? म्हणून त्यांनी सांगितलं की एस्केलेशन चालू झालेलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही येणार नाही. आणि तसं जर झालं, आता दुसरं जे होतं की आपण एवढ्या हरिरीने आपली बाजू मांडली होती इंटरनॅशनल मॉनिटरी फंडमध्ये की पाकिस्तान हा दहशतवादी देश आहे म्हणून त्याला तुम्ही मदत करू नका, तरीसुद्धा I am एफने त्याला एक बिलियन डॉलरचं कर्ज दिलेलं आहे तत्काळ आणि उरलेलं दोन पॉईंट वन बिलियन डॉलरचं जे कर्ज आहे ते नंतर त्याला देण्याकरता आपली केस मांडायला सांगितलेलं आहे. हे त्यांच्या संमतीशिवाय झालं नसणार. त्यामुळे ही दु ही भूमिका जी आहे ती दुटप्पी आहे की एका दृष्टीने त्यांनी आपल्याला सांगितलं की तुम्ही दहशतवादाशी लढा, आम्ही तुमच्याबरोबर आहोत, आणि दुसरीकडे त्याच दहशतवादाला ते पैसे देतात आहे. आता हे जे एक बिलियन डॉलरचं कर्ज आहे ते पाकिस्तानवर जे त्यांचं कर्ज आहे बिलिय इंटरनॅशनल मॉनिटरी फंडचं किंवा इतरांचं, त्याच्या तीस पर्सेंटसुद्धा ते लोक याच्यातनं व्याज देऊ शकणार नाही आणि ते व्याज देणारही नाहीत. हा पैसा ते नक्कीच आपल्या सेनेकडे किंवा दहशतवादी संघटनांकडे वळवतील याबाबत मला अजिबात शंका नाही आहे.
आपण जर आता बघितलं की ज्या प्रकारे भारतीय सेनेने देखील भूमिका मांडली की जे पाकिस्तान दावे करतात त्या दाव्यामध्ये काही तथ्य नाही आणि दुसरीकडे आपण बघितलं तर पाकिस्तानकडनं वारंवार नागरी वस्त्यांवर हल्ले होताना दिसत आहे.
पाकिस्तान आपल्या मिलिटरी एस्टॅब्लिशमेंटवर त्यांनी हल्ले केले पण ते सक्सेसफुल नाही झाले, त्याच्यामुळे तो आता नागरी वस्त्यांवर हल्ला करतो आहे. त्याच्याद्वारे आपल्या जनतेमध्ये दहशत फैलवणं, घबराट फैलवणं, ती मोठी शहरं रिकामी करणं आणि त्याचा एक मनोवैज्ञानिक प्रभाव जो आपल्या ज देशातील जनतेवर आणि त्या अनुषंगाने आपल्या आर्म फोर्सेसवर पडेल. कारण ही सगळी बॉर्डरवरची शहरं आहेत, ती सग तिथे सगळे ते ल लढवय्ये लोक राहतात आणि त्यांच्याचमधनं आमच्या इथे सैनिक आलेले आहेत. तर प्रत्येकाला माझी काळजी असते की माझ्या घरात काय होत आहे, माझ्या घरात काय होत आहे. त्यामुळे हा जो प्रोपोगंडा आहे हा प्रोपोगंडा पाकिस्तान करत आहे. अनफॉर्च्युनेटली आपल्या इथले काही लोक त्याला बला बढावा देतात आहेत, कारण ते आपल्या इथे काय नुकसान झालं आहे याची बारकाईने रिपोर्टिंग करतात आहेत. ते पाकिस्तान आज ना उद्या आपल्या विरुद्ध इस्तेमाल करेल यातही मला शंका नाही आहे.
आता ज्या प्रकारे दोन्ही देशाकडची भूमिका पाहायला मिळते, हळूहळू परिस्थिती आणखी चिघळत चाललेली आहे.
परिस्थिती जर तुम्ही युद्ध पद्धतीचा अभ्यास केला तर परिस्थिती चिघळत चाललेली आहे. पण यामध्ये एक नवा पैलू आलेला आहे समोर की चीनने पाकिस्तानला सांगितलेलं आहे की आता तुम्ही एस्केलेट करू नका. याचा अर्थ असा की चीनला आता हा धोका वाटतो आहे, कारण आपणही आपले जे विमानं आहेत त्या विमानांचे मिसाईल त्यांच्या एअरफील्डवर मारलेले आहेत. तर हेच मिसाईल जर पुढे चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरवर गेले तर काय होईल, त्या भीतीने चीननी त्यांना सांगितलेलं आहे की आता तुम्ही हे डिस डी एस्केलेट करा, जास्त याच्यापुढे वाढवू नका. आता याला पाकिस्तान कितपत रिप्लाय देतं हे आजच्या किंवा उद्याच्या घटनांवरनं आपल्याला कळेल आहे. पण हा एक फार मोठा इम्पॉर्टंट पैलू आहे. आत्तापर्यंत चीन म्हणत होता की पाकि भारताची चूक आहे, त्यांनी माफी मागायला पाहिजे की त्यांनी हल्ले केले यांच्यावर. आता तो म्हणतो आहे की तुम्ही दोघंही जणं थांबवा, नाही तर मग हे ते डिझास्टर कॉन्सिक्वेन्सेस होतील.
चीन पाकिस्तान जो कॉरिडॉर आहे ही भारताची देखील एक अडचण आहे का? जर का त्यावर हल्ले झाले तर कदाचित चीनला त्या युद्धामध्ये या परिस्थितीमध्ये ओढलं जाईल.
नाही, भारताची काहीच अडचण नाही आहे, कारण तो कॉरिडॉर आहे ज्याच्यामध्ये चीननी पैसे घातलेले आहेत आणि त्यांचा जो खनिज तेलाचा सप्लाय आहे ग्वादार बंदरातनं त्यांच्या रिफायनरीमध्ये, तो त्या पाईपलाईन्समधनं जातो. त्या जर पाईपलाईन उद्ध्वस्त झाल्या, भारताने केल्या, समजा मिसाईल अटॅक झाला किंवा जे विमानाचा अटॅक झाला, आत्ता विमानं जी आहेत ती आपल्या सीमेमधनं फायर करतात आहेत, उद्या जर त्यांच्या सीमेमध्ये जाऊन फायर केलं तर तो कॉरिडॉर काही जास्त दूर नाही आहे. एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की बा पाकिस्तानची खोली फार कमी आहे, त्याची रुंदी खूप आहे पण खोली कमी आहे. खोली जेमतेम त्याची आठशे ते नऊशे किलोमीटरची आहे. त्यामुळे मिसाईल थोडं जरी वरखाली झालं आणि बॅलिस्टिक मिसाईल आता इस्तेमाल करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे, आपणही केलेली आहे, ते जर झालं तर त्या कॉरिडॉरला धोका पोचण्याची शक्यता आहे. आणि ज्या पाईपलाईनवर मिसाईल पडेल किंवा रॉकेट पडेल जर एअर अटॅक झाले तर तर ती पाईपलाईन रिपेअरसुद्धा होणार नाही, कारण तोपर्यंत जोपर्यंत पूर्ण युद्ध थांबत नाही आणि सीज फायर होत नाही.
तर त्या परिस्थितीमध्ये चीनची भूमिका महत्त्वाची राहील.
चीनची भूमिका महत्त्वाची आहे, कारण तो एकच देश आहे जो पाकिस्तानला वेसण घालू शकतो. अमेरिकेवर पाकिस्तान अवलंबून नाही आहे, कारण त्याचे जे चीन, अझरबैजान आणि तुर्की हे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडचे मेंबर्स आहेत आणि सिक्युरिटी काउन्सिलचेही मेंबर्स आहेत. त्याच्यामुळे त्याला त्यांचं त्यांच्याबद्दल त्यांच्या पाठिंब्याबद्दल पूर्ण खात्री आहे. त्यामुळे त्याला बाकीच्या नाटो देशांची किंवा अमेरिकेची फारशी जरूर नाही आहे. पण सगळं त्याचं जवळपास नव्वद पर्सेंट किंवा ऐंशी पर्सेंटची शस्त्रास्त्र आहेत पाकिस्तानकडे सध्या, ती सगळी चीनकडनं आलेली आहेत. जशी एकाहत्तरच्या लढाईत किंवा पासष्टच्या लढाईत त्याची सगळी शस्त्रास्त्र अमेरिकन होती, आता ती सगळी चीननी दिलेली आहेत. कारण अठ्ठ्याहत्तरचं जे वॉर ऑन टेरर झालं त्याच्यानंतर जे पाकिस्तानने नाटकं केली त्याच्यामुळे अमेरिकेने त्यांना शस्त्र देणं बंद केलं, नाटोने त्यांना शस्त्र देणं बंद केलं. त्यामुळे तो पूर्णपणे चीनच्या कायात गेलेला आहे. चीनच त्याला आता वाचवू शकतो किंवा बुडवू शकतो.
शेवटला प्रश्न, ही युद्धजन्य परिस्थिती कोणत्या वळणावर जाईल असं वाटतं तुम्हाला?
जर चीननी तात्काळ हालचाल केली आणि आता पाकिस्तानला थोडाफार पैसा मिळालेला आहे, तो पैसा त्यांनी वापरला आणि थोडीशी शांतता केली किंवा I am एफने जर त्यांना रायडर घातला असेल की हा पैसा तुमच्या खात्यात तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही हे बंद कराल, तर त्यावेळेला हे युद्ध थांबू शकतं. नाहीतर एस्केलेशनची शेवटली स्टेज आपण पोचलेलो आहोत. आता याच्यानंतर फक्त इंटरनॅशनल बॉर्डर किंवा एल ओ सी क्रॉस करून दुसऱ्या देशात जाण्याचीच पाळी आहे, ती तीच एक स्टेप आहे. ती आज किंवा उद्यामध्ये कोणाला तरी त्यांना गाठावी लागेल. त्यांनी गाठली तर आपण रिप्लाय देऊ, आपण गाठली तर ते रिप्लाय देतील. त्यामुळे मग युद्ध सर्वकष युद्धाला सुरुवात होईल आहे.
एस्केले एस्केलेशन झालं की सर थेट युद्धाला सुरुवात मानली जाईल?
नाही नाही एस्केलेशन तर सध्या होतच आहे, पण आता आपण आपल्या सीमेच्या आतनं फायर करतो आहे, तेही त्यांच्या सीमेच्या आतनं फायर करतात आहेत. त्यांच्यापैकी कोणीही सीमा पार केलेली नाही आहे, तिथनं फायर केलं नाही आहे, आपणही सीमा पार केलेली नाही आहे. पण तरी आपण दूरवर टार्गेट एंगेज करतो आहे, कारण आपली ती काबलियत आहे. आता कराची आपल्यापासून खूप दूर आहे, पण तरी आपण ते टार्गेट केलेलं आहे. तर तसं जे आहे ते एस्केलेशन झालं. पण ज्या वेळेला आपण त्यांच्या हद्दीमध्ये घुसून फायर करू, ज्याला आपण म्हणतो घुसके मारेंगे, ते जेव्हा ॲक्च्युअली करू त्यावेळेला आपल्याला युद्ध सुरू झालं असं म्हणता येईल आहे.
निश्चितच तर आपण बघू शकतो की सध्या अत्यंत क्रुशियल परिस्थिती सध्या सीमेवर आहे आणि महत्त्वाची गोष्ट की दोन्ही बाजूने वेगवेगळे दावे केले जातात. मात्र आज जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये देखील भारतीय सेनेकडनं सांगण्यात आलं की पाकिस्तानचे जे दावे आहेत ते सगळे खोडून काढण्यात आले. त्यामुळे एकंदरीतच पुढचे दोन तीन दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि या दोन तीन दिवसामध्ये काय घडामोडी घडतात त्यावरच पुढील काळामध्ये नेमकं भारत पाकिस्तान यांच्यामध्ये युद्ध होतं की नाही हे देखील स्पष्ट होणार आहे. कॅमेरामॅन अतुल हेडेसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.